माजी उपसरपंच सुनील भाऊ बाणखेले यांच्या माध्यमातून काही दिवसांपूर्वी शिबिरे आयोजित करण्यात आली होती. या शिबिरात ज्या रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेची गरज असल्याचे निदान झाले होते, त्या सर्व पेशंटला पहिल्या टप्प्यात मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी पुण्याच्या HV Desai hospital येथे पाठवण्यात आले. त्यांनी ही सर्व मोफत सोय केली आहे. या उपक्रमामुळे अनेक गरीब आणि गरजू रुग्णांना मोठा दिलासा मिळाला आहे. सुनील बाणखेले यांनी भविष्यातही अशा प्रकारचे उपक्रम सुरू ठेवणार असल्याचे सांगितले. संपूर्ण मंचरला मोतीबिंदू मुक्त करण्याचा त्यांचा ध्यास खरोखरच कौतुकास्पद आहे.
सुनील भाऊ बाणखेले यांच्या वाढदिवसानिमित्त आत्ता 23 तारखेला, 24 तारखेला, 25 तारखेला एक आरोग्य कॅम्प डोळ्या तपासणीचा घेण्यात आला. त्याच्यामध्ये जवळजवळ 125 रुग्ण आपल्याला मोतीबिंदूचे निघलेले. तर पहिल्या टप्प्यातली जे ऑपरेशनसाठी जी लोक आहेत, अशा 12 लोकांचं जे मोतीबिंदूची शस्त्रक्रिया आहे ही HV Desai hospital Pune, Hadapsar Mohammadwadi या ठिकाणी करण्यात येणार आहे. याच्यामध्ये त्या रुग्णाला कोणत्याही प्रकारचा खर्च नाही. म्हणजे जेवणाचा खर्च असो, नाश्त्याचा खर्च असो, ऑपरेशनचा खर्च असो, येण्या जाण्याचा खर्च असो, तो पूर्ण मोफत केला जाणार आहे सुनील भाऊंच्या माध्यमातून. आणि त्याच्यानंतर आज सर्व रुग्णांची पहिले काही काही त्रास असेल तर BP, बाकीच्या सगळ्या गोष्टी तिथं चेकअप होणार आहे, तपासणी होणार आहे. जर कोणाला काही त्रास असेल तपासणी तर ते तपासताना तर तिथं लगेच सांगायचं आहे त्यांना. जर ते काही प्रॉब्लेम असेल तर तिथं जाग्यावरती तो विषय सॉल्व्ह केला जाईल. आणि त्याच्यानंतर ते ऑपरेशनला उद्या सकाळी तुम्हाला सकाळी 8, 8:30 वाजेपर्यंत ऑपरेशनला घेतील. ऑपरेशनला घेतल्याच्या नंतर आम्हाला तिथून हॉस्पिटलमधून फोन येईल, तर सुनील भाऊ आणि मी स्वतः आम्ही तिथं त्या हॉस्पिटलला तुमच्या माहिती घेण्यासाठी आणि नक्की ऑपरेशन कशी झाल्यात ती पाहण्यासाठी, डॉक्टरांशी संग संवाद साधण्यासाठी आम्ही दोघंही त्या ठिकाणी उपलब्ध राहणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ते जे काही सूचना देतील डॉक्टर, डोळ्याची काळजी कशी घ्यायची, सारखा हात लावायचा नाही किंवा खाजवायचं नाही किंवा चष्मा वापरायचा का, की बाहेर जाताना सुद्धा काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टींचे जे ते डॉक्टर जसे सांगतील तसा सल्ला घेऊनच काम करायचं. जर उद्या तुम्ही तसं काही गोष्टी नाही केल्या आणि काही त्रास झाला आणि वेगळं काही गोष्ट घडली तर त्याला सुनील भाऊ किंवा आम्ही स्वतः कोणीही जबाबदार राहणार नाही किंवा ते हॉस्पिटलसुद्धा जबाबदार राहणार नाही. त्याच्यासाठी डॉक्टरांनी जे काही गोष्टी सांगितल्या त्या व्यवस्थित सगळ्या करून घ्यायच्या. तुम्हाला त्या ठिकाणी डोळ्याचा चष्मा दिला जाणार आहे त्यांना तुम्हाला सुरुवातीला, आणि डोळ्याचा चष्मा तुम्ही थोड्या दिवस वापरल्याच्या नंतर तुम्हाला वाटलं की बाबा आता नंबरचा चष्मा आपल्याला पाहिजे, तर तो आम्ही सुनील भाऊंना तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला विना खर्चामध्ये मोफतमध्ये सुद्धा तो देऊ शकतो. आज तो जर चष्मा आहे तर कसा पण 1,500-2 हजाराच्या पुढंच तुम्हाला नंबरचा चष्मा भेटणार बाहेर करून, तर सुनील भाऊंच्या माध्यमातून ती सेवा तुम्हाला दिली जाईल. त्याच्यामुळे प्रत्येक रुग्णांनी स्वतःची काळजी घ्यायची. काही अडचण आली, काही तुम्हाला शंका वाटली, सुनील भाऊंचा नंबर आहे, माझा नंबर आहे, आम्हाला संपर्क साधा. आम्ही तुमच्या मदतीसाठी आत्ताही आहे आणि शेवटपर्यंत आहे.
आणि हे जे काही कार्य चालले सुनील भाऊंचं, याला मी मनापासून मनापासून अंतकरणापासून धन्यवाद मानतो. अशी सेवा ही त्यांची भविष्यात पुढे चालू राहू द्या आणि त्यांच्या इच्छा अपेक्षा पूर्ण व्हा एवढी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.